अण्णा हो, आता का अहो डॉक्टरला येऊन मी वार मा. आता द्या मग मला शंभर एक रुपया. इकडे जत्रा जावाले हो, बडा पोरे घ्यात ना हो, आज सुट्टी ना हो. द्या लवकर. हां, शेवटली गाडी बी निघ या मग.
दरे गण्या, याला दोनशे रुपये आहेत हा, नेमन खर्च करीस आणि उरेल पैसा मापाय न दिस हा, तुला आजीपाई नको दिस. हां, ती तपकीर लिहा मग उलगाट टाकस म्हणा पैसा आणि उजाय उजाय परत येस, जाय लवकर.
बाय अण्णा, तुम्ही दोनशे रुपये असा दिला तसा काही हजार रुपये दिला मला. दोनशे रुपया मग काय हो, पन्नास रुपयाचं भाडं लाग जाईल. हां, पन्नास रुपये पिक्चर ना तिकीट आहे, पन्नास रुपये तमाशा तिकीट आहे, दीडशे देऊ यात का वाले पन्नास रुपये राहतील फक्त. पन्नास रुपयामध्ये एक भजी बी येत नाही. काय खाऊ मी तरी जाईन. हा को द्या ना हो दोन तीनशे रुपया.
लिशी तर लय रे बाय बडवा, दोन तीनशे रुपया द्या म्हणे. दोनशे रुपया मग गंजत्रा होई जाई. आम्ही दाखला होतो तोय आम्हाला एकच रुपया देत आमना मायबाप. एक रुपया मग आम्ही महिनाभर जत्रा करूत, कसा करू होतीन? हां, आणि तुला दोनशे रुपया द्यायला कमी पडणार. आणि एवढसा जातले तुला काय रे पिक्चरने पिक्चरने तमासा आणि बिमासा. गुपचूप जत्रा मा तरपडीस, दोन चार पालख्यासवर बटलीस, गुलबी गिलबी खायलीस, कारा शेंगदाणा बिंगदाणा आणि भजी जलेबी बांधलीस नी लागीच डांगे डांगर तमाशा दकरा तो कर्राया बालेस ना तुम्ही कर्राया बालेस ना तरपड वाय, नाही तर लय मग त्या बी पैसा परत.
राहू द्या अण्णा, जाऊ द्या, द्या काढलीच मी. हां, तसं काही एवढा पैसा लागतात नाही मला, पण राहू देऊ म्हणता आजची. चला येस मी.
काय हो डॉक्टर साहेब, तुमले निरोप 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 आठ दिन जाय ना निरोप दिला तुम्ही. हां, तुम्ही आपला वावरले पाय कवाय लावशात म्हणतो, कवाय लावशात? आज पाय ठेवा तुम्ही आमना वावर मग. या डोरे हो बडा कूर यायलेत ना त्यास ना. हां, त्यासले काही दवाई बिवाई द्या म्हणतं. तुमले ते वजी मान लागायला लाग्या हो. इसरी घ्यात का तुम्ही? आपण काय करेल तुम्हाला करता.
अहो नाही हो अण्णा, तुम्हाला निरोप भेटणार माले तसा लागलीच नाही घेऊन मी. हां, पहिले मागे दोन चार दिन जाय बी तुम्हाला निरोप होऊन माले, पण म्हणतं जास्त गर्दी मीठ आली दिसायला पहिले मग अण्णा डोरे निवांत दक्षू म्हणतं, चांगली दवाई बिवाई दिसू म्हणतं. आणि दवाई बी चांगली मानी कंपनीने जी होती ती सरी जायला होती म्हणतं, कंपनीने दवाई येऊ देऊ मग जाऊ म्हणतं. मग अजून मी
हो अण्णा, डॉक्टर साहेब बरोबर बोलणार बरं का. तुम्ही फायदानीच बात होती म्हणून इथला दिन लांबी ये.
चला हो डॉक्टर साहेब, लवकर दखल्या मग डोरे.
आहे का अण्णा, आई आई बडी औषधी लिखी दिली म्हणे, आणि औषधी आपला पण बडी मौजूद आहे.
बरं का, आठेच भेट जाई आपल्या बॅग मा हजार बडी औषधी. तुम्ही आता आडेच लिहिल्या ती बडी औषधी आणि आपली फी बी ती टाका आणि औषधीना ज्या पैसा आहेत त्या बी ती टाका. डोळ्यातले काही होईल नाही, एकदम टाका टाक्यात. ते थोडंसं पायासवर शे ते थोडंसं इन्फेक्शन होईल कुरेसनं कुरे येईल थोडासा, त्यासने ते दवाई देतेच आपण नेमन देवा आणि त्यातले दोन टाईम बरं का. मोठल्या गोळ्या बी पाच आण्या. हां, आणि इंजेक्शन दिली जात म्हणे जसले जसले गरज होती तसले. हां, आयल्या तीन हजार बिल होय ना तुमनं.
आल्या बरं आहे, धन्यवाद बरं का डॉक्टर साहेब. नाही, तुम्हाला एक गोष्ट विचारायची होती. तुम्ही एवढी सायकलवर इथला दूर तंगड्या तोडत येतस, हं, तंगड्या तोडत जातस आणि अहो compounder संगे, अहो compounder काय गरज हो एवढीशी बॅग धरण करता? एवढीशी बॅग ते तुम्ही सायकल नाही हँडललेच ताणली शात. हां, काय बिनकाम नाही येणार. कितला रोज येऊ येणार
तीनशे रुपये रोज ना हो खात पेत.
बय चांगलं आहे गड्या, हातले माटीन पायले माटी खात पेत तीनशे रुपया रोज. बय आमना गण्याला लई जा हो त्यानं वाटणं दीडशे रुपया मग खात पेत लई जा. असं बी काय काम करत नाही, आड्या चिड्या मारत फिरत साधत होतं. येना वारमा जाऊ त्यांना वारमा चिचे तोडू बोरे तोडू. हं, असंच काय बी फालतू काम करत राहतो बी गण्या. त्यांपेक्षा लई जा, दीडशे रुपया द्या, शंभर रुपया बी दिशात खात पेत तरी चाली. तुम्हाला दोनशे रुपया वाचतीन.
चांगली ऑफर दी राहतात ना तुम्ही, पण तुम्हाला गण्याला वाचतायच का इंग्रजी?
बाई त्याला काय वाचता येऊ अंगुठा शाप. एक दिन शाळा मग या नवीन पिढी गरज राय ना तो. येण्या म्हैशी भाजी लावू, त्यांना ढोरे चारी लावू, येण्या बकऱ्या चारी लावू, असाच कामे करत हो ना तू. बोरे पाडू, चिचा पाडू, ते माझ मोठा वाडी घ्या टर टर. त्याला काही वाचता येऊ, त्याला साधा गामात ना बो येत नाही.
हो अण्णा, तुम्ही तुम्हाला गण्याले काही येत नाही जात नाही, कतो compounder बनायला त्यांनी काय लायकी का? हा दादा, आपल्यासारखा इंग्लिश कोणी वाचू शकत नाही बघा मा बाड बाड. अहो डॉक्टरला सुद्धा वाचता येत नाही. मी अर्धी दवाई वाची वाची दकाळस. अहो डॉक्टरने चालली का अंदाजे कथावी. हां, स्पेलिंग बी अर्ध्या माझ्या चुकीने लिखेल राहतेस. हां, आपण इथला हुशार आहेत ना, आपला हात कोणी लिहावा नाही.
का हो डॉक्टर साहेब, हो compounder काय सांगणार ना?
अहो अण्णा, खरी बात आहे ती. मेन म्हणजे मला इंग्लिश वाचता येत नाही हो. आमना दल्ला होता म्हणा आजला तो डोरेसनी दवाई बनाय आयुर्वेदिक. मग आयुर्वेदिक बनवता बनवता कत क- औषधीना कंपन्याशी वय होई गई. मग दोन चार नावे पाठवू ग्यात आमना दल्ला ना औषधीना. मग आमना दल्ला पाहिनच मी शिकेली तू.
डॉक्टरना कोर्स कथाच शिकाल गहू नाही गरबटीच डो डॉक्टर होई गो. फक्त एवढे बुवा आम्हाला वाचता येत नाही, इंग्लिश लिखता येत नाही, काहीच नाही येत. मग मी त्या दोन चार औषधे पाठ करलेले आहेत, त्याच बोल देऊ. आणि अहो शिकेल compounder आहे चांगला, येईल संगे लिपिरो. अहो त्या नावे वाची वाची बाटल्याबरोबर देस, अर्धांवर काम तर हाऊस करलेस. त्यामध्ये इथला तीनशे रुपये रोज ना खात पेट ठेवले मी त्याले.